तळेहिप्परगा येथील श्री मशरूम गणपती मंदिरात श्री गणेश जन्मोत्सवानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं.
तळेहिप्परगा येथील श्री मशरूम गणपती मंदिरात श्री गणेश जन्मोत्सवानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रारंभी सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने आणि त्यांच्या सुविद्य पत्नी स्नेहलता माने यांच्या हस्ते महाआरती आणि गुलाल वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला. त्यानंतर भक्तमंडळाचे अध्यक्ष राजू हौशेट्टी यांच्या हस्ते महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. या प्रसंगी सुमारे नऊ हजार गणेश भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. पहाटे चार ते सकाळी सहा पंचामृत महाभिषेक, षोडशोपचार पूजा, सकाळी सहा ते सकाळी सात सुवर्णालंकार, सकाळी सात वाजता ध्वजारोहण, सव्वा सात वाजता नित्य आरती, त्यानंतर श्री गणेशाला पाळण्यात स्थानापन्न करणं, सकाळी नऊ ते दुपारी बारा अथर्वशीर्ष स्वाहाकार, गणेश भजन, दुपारी बारा वाजता महाआरती, जन्मोत्सव, गुलालोत्सव, पाळणा, अन्नकूट, दुपारी साडेबारा वाजता महानैवेद्य, दुपारी साडेबारा ते सायंकाळी साडेपाच महाप्रसाद वाटप, सायंकाळी सहा ते रात्री आठ हरिपाठ, रात्री साडेआठ वाजता महाआरतीनं कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. यावेळी मंदिराला पुष्प सजावट, विद्युत रोषणाई मंदिर समितीच्या वतीनं करण्यात आली.
मोरया मोरया मयुरेश्वरा मोरया. गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया.
या प्रसंगी ज्येष्ठ नेते बळीराम साठे, तुळजापूरचे उपनगराध्यक्ष रामचंद्र रोचकरी, निलेश रोचकरी, आनंद कंदले, सोलापुरातील प्रतिष्ठित नागरिक, व्यापारी आणि गणेश भक्तांनी दर्शनाचा लाभ घेतला. सर्व धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन पुजारी धनंजय पतंगे आणि संजय पतंगे यांनी केलं. तर कार्यक्रमाचं व्यवस्थापन भक्तमंडळाचे अध्यक्ष राजू हौशेट्टी यांच्यासह पदाधिकारी अमोल तांबे, अण्णा भोसले, विशाल सुरवसे, बाबूराव शितोळे, निलेश स्वामी, विलास माळी, अर्जुन सुरवसे, सागर भंडारी, सलील शेख, विरेश स्वामी, कुमार सुरवसे, दीपक देशमुख, गणेश हौशेट्टी, नागराज हौशेट्टी आदींनी केलं. आभार अभिषेक पतंगे, भैया पतंगे, ईश्वर पतंगे यांनी मानले.
सर्व शहर जिल्ह्यावासियांना गणेश जन्मोत्सवाच्या शुभेच्छा देतो.
गणेश श्री मशरूम गणपती चरणी प्रार्थना करतो की सर्वांना सुख, शांती, आरोग्य लाभो व सर्वांच्या मनात चांगले विचार येवो व सर्वांच्या मनातील कटुता कमी होवो आणि सर्वांनी सुखाने शांतीने राहावं असं मी गणेशाचरणी प्रार्थना करतो.
सकाळी पहाटे चार वाजता गणपतीला अभिषेक सुरू करण्यात आलेला आहे आणि गणपती महापूजा आजची श्री उद्योगपती शरद धावळ आहेत त्यांच्या हस्ते पार पडले आणि आज मंदिरात सजावट झालेली आहे. ते केवळ जोशी म्हणून एक उद्योगपती आहेत, त्यांच्या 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 हस्ते हे सगळं त्यांनी शोभा करून दिलेली आहे. आणि आजचा हा कार्यक्रम सकाळी अभिषेक झाल्यानंतर सुवर्ण अलंकार पूजा करण्यात आली करण्यात आली आहे. रिद्धी सिद्धी रिद्धी सिद्धी उभा करण्यात आला आहे. रिद्धी सिद्धी बाजूला आहे. नंतर गणपतीची आरती सात वाजता करण्यात आली आहे आणि गणपतीला सात वाजता सव्वा सात वाजता पाळण्यामध्ये स्थानापन्न करून आम्ही गणपती झाकला ठेवतो, झाकण ठेवतो, झाकला जातो. झाकल्यानंतर आता दुपारी नऊ ते बारा गणेश या आता आता स्वाहाकार याप्रमाणे आज बारा वाजता स्वाहाकार झालेला आहे. आणि नंतर गणपतीची आरती करून मोठ्या प्रमाणात पाळणा, गुलालोत्सव आणि अन्नकूटचा प्रकार झाला.